नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आज दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तळेगाव दाभाडे येथील एंजल हिल्स या ठिकाणी hope for the children foundation संस्थामार्फत अ, महिला वर्गासाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळेस संपूर्ण मावळ तालुका तसेच तळेगाव दाभाडे परिसरातील साधारण अडीचशेहून महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. त्याबाबतचा फोटो आणि व्हिडिओ आपण लवकरच पाहून घेणार आहोत.
आपल्या रेग्युलर ह्याच्यामध्ये आता सगळ्यांना योगाचं महत्त्व तर माहिती आहे, पण आपल्या रुटीनमध्ये आपण थोडंसं ॲडजस्ट करून आणि स्वतःचं नाही का की सगळा वेळ संसारामध्ये आणि पूर्ण दिवस आपला कामामध्ये जातो, पण स्वतःसाठी एक तास म्हणून तुम्ही योगा स्वतः जरी केला, ऑनलाईन योगा करणं वेगळं आणि असं कोणाचं तरी बघून किंवा कोणाच्या मार्गदर्शनाखाली योगा केला तरी तुम्ही फिट राहू शकता.
टाळ्या.
पूर्वीच्या काळातला एक स्त्रियांना घातलेला एक नियम होता की पतीचं नाव असं घ्यायचं नाही, कारण आयुष्य असं म्हण होतं. पहिले आपल्याला स्त्रियांना सगळ्या हा सौभाग्याचा दागिना मिळालेला असतो हा पतीकडून, नंतर आपल्याला.
तडफदार व्यक्तिमत्व आहे. अन्याय सहन करणाऱ्या, म्हणजे अजिबात अन्याय सहन करणाऱ्या नाही आहेत त्या. म्हणजे जिथं चूक असेल तिथं त्या त्यांचं स्पष्ट मत मांडतात आणि चांगली गोष्ट आहे आपल्या याच्यासाठी. म्हणजे असं नाही की स्वतःसाठी, इतरांवर पण अन्याय होत असेल ना तर त्या बोलतात.
शिट्टी वाजली कानाला, दोनशे दिले पानाला, तीनशे दिले फुलांना, एवढाच आहे सोनाला प्रवीणरावांच्या गुणांना.
करा ना, करा ना. हॅलो, करा सगळ्यांनी. हात नाही दिसत आहे, कमी हात दिसत आहे. थांबा थांबा, तशाच कंटिन्यू असे हात करा. हाय करा. मी व्हिडिओ बनवते, सगळ्यांना पाठवते. सगळे दिसतात का? येतात का सगळे? नाही तर तुम्ही म्हणता अरे मी दिसलेच नाही.